पा, ऊन तपून राहिली आणि वावरात पाण्याची डोबरी आहे. बघा, पाणी वाहून राहिलं, पाणी वाहून राहिलं. हे बा, ऊन तापून राहिली आणि पाण्यात डोबरे आहे पाण्याचे. आणि हे पयाटी काय म्हणन? आ हे पयाटी काय म्हणन तुम्ही सांगा मले. इथं म्या याच्यासाठी म्या खतं बी बियाणे माय खत वाहत गेलं. तीन दिवसाच्या अगोदर म्या डी ए पीचे खतं टाकले होते पाच गेले, ते वाहत गेलं. फवारा मारला होता, तेही वाहत गेला, फवारा गेला वाहत. म्हणजे माझ्या चाळीस हजाराचं नुकसान तसंच आहे. आता देईन खरं खरडचे पैसे देईन तर किती देईन? दोन ते तीन हजार रुपये. काय होऊन राहिलं त्या दोनशे तीन हजार रुपयात माय? काय होऊन राहिलं? हलकं बारीक काहीच नाही होऊन राहिलं. हां, मला लागलेला खर्च तरी नाही होऊन राहिला. माय म्हणणं एकच आहे का लागलेला खर्च द्या बा. पा, पाणी साचलेलंच आहे. माय म्हणणं काय आहे, लागलेला खर्च द्या तुम्ही, लागलेला खर्च द्या. लागलेला खर्च देणार नाही ते, हे तुम्हाला मी आता सांगतो, नाही देणार. हे बोल बच्चन आहे, डायलॉग मारते पिक्चरातले, इकडले तिकडले डायलॉग मारते, दुसरं काहीच नाही. इलेक्शन येऊ द्या, कोरा कोरा करतो, हे ते करतो ते ते करतो, चांगल्या बायकाला साड्या घेते, मस्त दिवाळी साजरी करते. पण गरीब शेतकरी हा बिचारा काय करणार? हा बमल्याशिवाय काहीच नाही पर्याय त्याच्यापाशी. तो मोर्चे काढू शकतो, हे ते करू शकतो, पण त्याच्यापाशी काहीच पर्याय नाही. समजला का दादा? हा व्हिडिओ शेअर कर, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर आणि हा शेअर कर मुख्यमंत्री साहेबापर्यंत.